आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बघा, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. हे बघा, लाडक्या बहिणींना मिळणार 2500 रुपये, मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. आता बघा, मोठी घोषणा झाली, मुख्यमंत्री साहेबांनी ही घोषणा केलेली आहे. घोषणा अशी केलेली आहे की ज्यामुळे आता सर्व महिला खुश झाल्या, कारण आता लाडक्या बहिणींना मिळणार 2500 रुपये हा सर्वात मोठा निर्णय आहे आणि लाडक्या बहिणींना आता 2500 रुपये मिळणार आहेत. तर बघा, पैसे येणे सुरू झाले. तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही सांगतो. कारण भरपूर आता महिलांना 2500 रुपये येणे सुरू झाले. या क्षणाची ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. महिलांसाठी खास करून ही आनंदाची बातमी आहे, कारण या योजनेमार्फत महिलांना दर महिन्याला पैसे मिळतात. चला आता आपण समजून घेऊया मोठी घोषणा काय झाली आणि 2500 रुपये येणे सुरू याबद्दल माहिती समजून घेऊया. कारण ब्रेकिंग न्यूज समोर आलेले आहे, लाडक्या बहिणींना मिळणार 2500 रुपये, मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. कारण थेट मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे, त्यामुळे ही माहिती समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. व्हिडिओ इथून पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही नीटपणे सिंपल सोप्या भाषेत मी समजून सांगतो. महिलांसाठी या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. आता तुम्हाला मिळणार 2500 रुपये, याबद्दल आपण सर्व माहिती बघूया, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, महिलांसाठी योजना आहे, तसेच शेतकरी बंधूंसाठी पण योजना आहेत. नमो शेतकरी योजना आहे, PM किसान योजना आहे, म्हणजे सर्व वर्गासाठी नवनवीन योजना आहेत. आता बघा, महिलांसाठी योजना आहे आणि महिलांना पण दर महिन्याला पैसे मिळतात. आता बघा, सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला, मोठी घोषणा पण झाली. आता थेट 2500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर ते कसे मिळणार आहेत, त्याबद्दल काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, चला सर्व आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. जी माहिती समोर आलेली आहे ती माहिती आपण समजून घेऊया. हे बघा, तुम्ही समोर स्क्रीनवरती बघू शकतात, विविध राज्य सरकारने महिलांसाठी खास योजना सुरू केल्या आहेत. बघा, विविध राज्यामध्ये आपण योजना बघत आहोत. महाराष्ट्रात योजना आहे, तसेच MPमध्ये योजना आहे, दिल्लीमध्ये योजना आहे, तसेच ओडिशा सरकारने योजना आणलेली आहे. म्हणजे सर्व राज्यात नवनवीन योजना आहेत, त्या त्या राज्याने त्या योजना आणलेल्या आहेत. महिलांसाठी असो, शेतकरी भावांसाठी असो, सर्वसामान्य जनतेसाठी असो, अशा काही ना काही योजना सर्वच राज्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बघा, आता या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत केली जाते आणि या ज्या काही योजना आहेत या योजनेमार्फत तुम्हाला पैसे मिळतात, बरोबर, थेट तुमच्या खात्यात रक्कम जमा केली जाते. चला आता बघा महत्त्वाची माहिती काय समोर आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. ओके, आता बघा महत्त्वाची अपडेट. हे पहा, महाराष्ट्र सरकारने कोणती योजना सुरू केलेली आहे? माझी लाडकी बहीण योजना. तर ही जी योजना आहे ही योजना फार प्रचंड जी आहे सध्या प्रचंड प्रसिद्ध झालेली ही योजना आहे. तसेच ओडिशा सरकारने देखील सुभद्रा योजना आणि मध्य प्रदेश सरकारने लाडली बहना योजना सुरू केली आहे. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं MPमध्ये योजना आहे, ओडिशामध्ये योजना आहे, महाराष्ट्रात योजना आहे. आता लाडली बहना योजना जी आहे ही MPची योजना आहे. त्यानंतर ओडिशा सरकारने सुभद्रा योजना आहे. म्हणजे योजना तीच आहे, पैसे थोडेफार कमी जास्त होतात राज्यामध्ये, म्हणजे काही राज्यात पैसे 1500, काही राज्यात 1250, काही राज्यात कमी जास्त म्हणजे 3000, असे काही कमी जास्त पैसे आहेत ते आपण जे आहेत ते इथे तुम्हाला क्लिअर मी सांगू शकत नाही, परंतु कमी जास्त पैसे आहेत, प्रत्येक राज्यातील महिलांसाठी कमी जास्त पैसे येत असतात योजनेमार्फत. परंतु सर्व काही ठीक आहे, फक्त एवढंच की ज्या काही योजना आहेत ना या योजनेचं जे काही नाव आहे ते फक्त वेगळं आहे. आता महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना नाव ठेवलेलं आहे, ओडिशा सरकारने सुभद्रा योजना नाव ठेवलेलं आहे, मध्य प्रदेश सरकारने लाडली बहना योजना नाव ठेवलेलं आहे. ओके, पुढे बघा महत्त्वाची माहिती. आता त्यानंतर आता दिल्ली सरकार देखील लवकरच महिला समृद्धी योजना सुरू करणार आहे. या योजनेत महिलांना 2500 रुपये मिळणार आहे. याबाबत दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे. बघा, जी पण माहिती दिली तीच माहिती मी तुम्हाला सांगत आहे. ही जी काही योजना आहे ही दिल्लीतील योजना आहे. दिल्ली सरकारने ही योजना सुरू केलेली आहे आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे की आम्ही दर महिन्याला आता महिलांना 2500 रुपये देऊ. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेमार्फत 1500 रुपये मिळतात, आता त्याचप्रमाणे दिल्लीत आता महिलांना 2500 रुपये मिळणार आहेत. किती? 2500 रुपये दिल्लीत मिळणार आहे. महाराष्ट्रात फक्त 1500 रुपये मिळतात बरं, लक्षपूर्वक ऐकून घ्या, 1500 रुपये मिळतात, परंतु आता दिल्लीत 2500 रुपये देण्याचा वादा केलेला आहे. आणि बघा, महाराष्ट्र सरकारने पण महत्त्वाची माहिती अशी दिलेली आहे की आम्ही 1500 रुपयेवरून 2100 रुपये करू आणि ते पण लवकरच केले जाणार. महाराष्ट्र सरकार पण लवकरच निर्णय घेईल आणि जे काही 1500 रुपये आहेत त्यामध्ये वाढ करेल आणि 2100 रुपये तुम्हाला देईल. ओके बहिणींनो, परंतु जी काही योजनेसंदर्भात आपण माहिती बघत आहोत ना ती दिल्ली सरकारने आणलेली योजना आहे.
महिला समृद्धी योजना म्हणून आणि या योजनेमार्फत महिलांना 2500 रुपये मिळणार आहेत आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात घोषणा केली. पुढे बघा माहिती, आता कधीपासून हे पैसे मिळतील. हे बघा, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सांगितले की त्यांचे सरकार महिला समृद्धी योजना लागू करण्यासाठी काम करत आहे. लवकरच शहरातील पात्र महिलांना 2500 रुपये देणार आहे. यामध्ये एकच समस्या अशी आहे की गेल्या 12-14 वर्षात दिल्लीत एकही नवीन रेशन कार्ड जारी करण्यात आले नाही. त्यामुळेच कोणत्याही कल्याणकारी योजनेत नवीन लाभार्थी जोडता आले नाहीत. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले की ही योजना पूर्णपणे राबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, जेणेकरून रेशन कार्ड नसलेल्या पात्र लोकांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. ही योजना अंमलात आणण्यासाठी काम सुरू आहे. लवकरच ही योजना सुरू केली जाईल. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपने नागरिकांना आश्वासन दिले होते, जर भाजप सरकार आले तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना 2500 रुपये दिले जातील. याबाबत त्यांनी इंडियन एक्सप्रेसला माहिती दिली आहे. दिल्ली सरकारने 2025-26च्या अर्थसंकल्पात या योजनेच्या अंमलबजावणीसाठी बघा 5100 कोटी रुपयाचा निधी आधीच मंजूर केला आहे. त्यानंतर ही योजना लागू करण्यासाठी दिल्ली सरकार आता प्रयत्नशील आहे. बघा, तर दिल्लीत पण ही योजना सुरू केली जात आहे. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आहे, तसं दिल्लीत ही योजना सुरू केली जाणार आहे. आणि दिल्लीच्या ज्या काही मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता यांनी या संदर्भात आता महत्त्वाची घोषणा केलेली आहे. दर महिन्याला पात्र महिलांना 2500 रुपये दिले जाणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, आता रेशन कार्ड नसलेल्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता ज्यांच्याजवळ रेशन कार्ड नसेल दिल्लीत, तर त्यांना देखील या योजनेचा जो काही 2500 रुपयाचा हप्ता आहे तो मिळणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि सर्वांना पैसे मिळतील दिल्लीत. बघा, दिल्लीतील महिलांसाठी ही सर्वात मोठी खुशखबर होती, सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती आणि अखेर लाडक्या बहिणींना मिळणारे 2500 रुपये मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. तर हे जे काही 2500 रुपये आहेत ना, हे 2500 रुपये दिल्लीतील महिलांसाठी मिळणार आहेत आणि दिल्लीतील ज्या काही रेखा गुप्ता मुख्यमंत्री आहेत त्यांनी या संदर्भात मोठी घोषणा केलेली आहे आणि लवकरच महिलांना तिथे देखील 2500 रुपये, ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेमार्फत पैसे मिळतात त्याचप्रमाणे तिथे पैसे मिळणार आहेत महिलांना. ओके, 2500 रुपये. तर ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली होती. चला पटकन या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जरी तुम्ही पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.